आयोजित केलेल्या या कार्यक्रम उटावली येथील कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या सर्वांच्या मार्गदर्शक उपनेत्या, महिला आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्ष आदरणीय ज्योतिताई ठाकरे, आज कालपर्यंत त्यांचा शेड्यूल बिझी होता. छत्रपती संभाजीनगर येथे ते दौऱ्यात होत्या, रात्रभर त्यांनी प्रवास करून आज आपल्या प्रेमाखातर, विक्रमगड तालुक्याच्या आग्रहाखातर त्या वेळेत पोचण्याचा त्यांनी भूमिका बजावली, त्याबद्दल मी पक्षाच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. दुसरे उपनेते आणि आपले संपर्क प्रमुख मार्गदर्शक, मुंबईचे माजी महापौर, अनेक वेळा मुंबईच्या माहीम भागातून 5 टर्म ते नगरसेवक झाले असे आदरणीय मिलिंदजी वैद्य साहेब यांचासुद्धा आज तिथे उपस्थिती राहिली. दोन्ही उपनेते त्यांनाही माहीमच्या भागात शिवसंपर्क अभियान उपक्रम उद्धवजींनी दिलेला होता, पण दोघं वेळात वेळ काढूनही ते आज आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. तर आपण सर्वजण खूप भाग्यवान आहोत आणि आपल्या कार्यक्रमात त्यांची उपस्थिती लाभली. आपले जिल्हाप्रमुख या भागाचे नवनिर्वाचित जिल्हाप्रमुख अनुपजी पाटील, पालघर डहाणू विधानसभेचे जिल्हाप्रमुख अजयभाई ठाकूर, संपर्क संघटक ममताताई चेंबूरकर, सन्माननीय व्यासपीठ या भागातील सर्व कार्यकर्ते पदाधिकारी, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा स्मृतिदिनानिमित्त आपण देशासाठी सीमेवर लढणारे आपले सैनिक, त्यांचा माजी सैनिकांचा गौरव आज या साहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त होत आहे. त्याचबरोबर वारकरी संप्रदायामधून जे प्रबोधन करतात आणि विक्रमगड तालुक्यात त्यांची संख्या मोठी आहे, त्यांचाही सन्मान आज आपल्या शिवसेनेच्या व्यासपीठावरून होत आहे. त्याचबरोबर शिवसेनेसाठी ज्यांनी अनेक वर्ष खस्ता खाल्ल्या, त्यांनी पक्षाची धुरा वाहिली, पक्षासाठी मान अपमान असेल ते सहन करून काम केलं, असे सर्व ज्येष्ठ शिवसैनिक त्यांचाही सन्मान आज ठेवलेला आहे. त्याचबरोबर जे आमच्या बातमीपत्र शिवसेनेच्या कठीण काळात सुद्धा अनेक पत्रकारांनी, ग्रामीण भागातल्या लोकांनी आमच्या ज्या उपक्रम असतील, आमचे आंदोलन असतील, त्यांची बातमी देण्याचं काम पत्रकारांनी केल्याबद्दल त्या पत्रकारांचाही सन्मान आज होत आहे. असं चौरंगी कार्यक्रम उपजिल्हा प्रमुख सुरेश पालवे यांनी आयोजित केलं आहे. आणि सुरेश पालवे यांची ओळख साहेब हे आनंद दिघे साहेबांचे चालक होते. आनंद दिघे साहेबांच्या सावलीत ताई आपण ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे. बरेच वर्ष ते चालले, त्यांच्या सान्निध्य त्यांना सगळ्यात जास्त लाभलं आणि एका खडतर प्रवासात दिघे साहेबांच्या बरोबर ते राहिले, त्यांनाही खूप आयुष्यामध्ये चढ उतार पाहायला मिळाले आणि त्यांनी चढ उतार पाहून त्यांनी अनेक विकासाची कामं करत ही जी शाळा जी उभी केली, संस्था त्यांनी उभी केली आणि असा माणूस आपल्या पक्षाचा उपजिल्हा प्रमुख होतो आणि उपजिल्हा प्रमुखाची जबाबदारी घेऊन त्यांनी कार्यक्रम लावणं आजच्या याच्यात मी एक चांगली आशादायी गोष्ट मला वाटते. आणि त्याचबरोबर त्याचाच धागा पकडून मी जे नरेश गोवारी असतील कुरुंदा गटातून, नंतर प्रमोद पाटील असेल, त्याच्यानंतर वेखंडे सर असतील, आपले तालुका प्रमुख असेल अभिषेक जाधव असेल, महिला आघाडीच्या व्यापारीताई गोवारीताई असेल, ते यांना वेगवेगळ्या गटात अशाच प्रकारचे कार्यक्रम त्यांनी लावावेत. त्यांना संपूर्ण सहकार्य, नुसतं भाषण देण्यासाठी येणार नाही तर सहकार्य आणि ताकद देण्यासाठी आम्ही निश्चितपणे येऊ. पक्षवाढ करणं, पक्ष टिकवणं आणि पक्षाची उद्धवजींचे विचार सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जी जी काही गोष्ट लागेल ती गोष्ट आम्ही करणार आणि केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचबरोबर साहेब आपल्याला, ताई आपल्याला एक सूचना आहे, या भागाचे लोकसभेचं इलेक्शन झालं पण आता विधानसभा तोंडावर आहे. इथे विद्यमान आमदार जे आहेत सुनील भुसारा साहेब, त्यांना कदाचित सीट जाऊ शकते आणि ते पुनश्च आमदार महाविकास आघाडी होऊ शकतात. आणि त्याचबरोबर त्यांनाही आपली सूचना असावी वरिष्ठ म्हणून की जे पक्षाचे कार्यकर्ते काम करतात त्यांना या भागातल्या चारही तालुक्यात वाडा, विक्रमगड, जव्हार आणि मोखाडा इथे रोजगार नसल्या कारणानं त्यांना जी कामं आपल्या विकास निधीतून, जसे राष्ट्रवादीचा कोटा, कम्युनिस्टचा कोटा, काँग्रेसचा कोटा, त्याचप्रमाणे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनाही कामं मिळावी ही निवडणुकीपूर्वी आपण त्यांच्याशी चर्चा करावी, जेणेकरून निवडणुकीनंतर 5 वर्ष आमदार साहेबांना त्याचा हे काळजी राहील आणि ते आपल्या कार्यकर्त्यांना सामावून घेतील. कारण महाविकास आघाडी असल्या कारणानं आपला उमेदवार इथे उभा राहणार नाही, परंतु आपल्या कार्यकर्त्यांची गैरसोय होऊ नये आणि पुढच्या निवडणुका या जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या आणि नगरपंचायतीच्या असल्यामुळे आपल्याला कदाचित महाविकास आघाडी असेल, स्वबळावर असेल, त्यावेळेस लढताना आपला कार्यकर्ता मजबूत असावा, खंबीर असावा, अशा पद्धतीने माझी सूचना एक पक्षाच्या वरिष्ठ म्हणून आपल्याकडे आहे. आजच्या जास्त वेळ घेत नाही, वरिष्ठांना सुद्धा पुढील कार्यक्रमात त्यांना जायचं आहे. मी आपल्या सर्वांना.